मोठी अपडेट समोर येते. नाशिकमधून हेमंत गोडसे यांना उमेदवारी देण्यात आल्याची माहिती सूत्रांनी Saam टीव्हीला दिली आहे. तर उमेदवारीची आज अधिकृत घोषणा सुद्धा होऊ शकते असंही सूत्रांनी सांगितलंय. अखेर महायुतीमध्ये नाशिकची जागा आता शिंदे गटाला मिळालेली आहे. आपण पाहतोय नाशिकमधून छगन भुजबळ यांचं नाव चर्चेत होतं आणि ते सुद्धा इच्छुक होते या जागेसाठी, मात्र अखेर आता शिंदे गटाला ही जागा देण्यात आलेली आहे. वारंवार हेमंत गोडसे आपल्या वक्तव्यावर ठाम होते, आपल्यालाच उमेदवारी मिळणार असं त्यांनी म्हटलं होतं आणि अखेर गोडसेंना ही उमेदवारी मिळाली आहे. तर या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत नाशिक सकाळचे संपादक डॉक्टर राहुल रनाळकर आहेत. राहुल जी, आपण पाहतोय अखेर आपण म्हणू शकतोय हेमंत गोडसे यांनी ज्या मुंबई नाशिकच्या फेऱ्या केल्या त्या सफल झालेल्या आहेत आणि त्यांना उमेदवारी मिळाली आहे. कसं सगळं पाहता या सगळ्या निवडणुकीकडे आणि नाशिकच्या या राजकारणाकडे?
निश्चितपणे मोहिनी, कारण आपण जर बघितलं तर गेले अनेक दिवस नाशिकच्या जागेच्या संदर्भातला वाद एक प्रकारे म्हणता येईल तो सुरू होता आणि सर्व पक्षीय म्हणजे जे महायुतीमधले घटक आहेत हे तिन्ही पक्ष या जागेवर दावा करत होते आणि या परिस्थितीमध्ये ही जागा नेमकी कुणाकडे जाईल, कुणाच्या खात्यात जाईल, इथले उमेदवार कोण असतील अशा संदर्भातल्या अनेक बातम्या गेले काही दिवस येत होत्या. खरं म्हणजे जवळपास सतरा ते अठरा दिवस झालेले आहेत ज्यामध्ये महाविकास आघाडीने त्यांच्या उमेदवाराची घोषणा केली, त्यांचा प्रचार सुरू झाला आणि त्यापूर्वीच म्हणजे अठरा दिवसांच्या आधी म्हणजे साधारण एक बावीस ते पंचवीस दिवसांपूर्वी जेव्हा श्रीकांत शिंदे नाशिकमध्ये आले आणि त्यांनी सुतोवाच केले की हेमंत गोडसे हे उमेदवार असतील, आपण कामाला लागा, आणि त्यानंतर या संदर्भातला सगळी चर्चा, सगळा घोळ सुरू झाला, सर्वपक्षीय दावे सुरू झाले. त्यानंतर यामध्ये छगन भुजबळ यांचं नाव आलं, ज्येष्ठ नेते आहेत राष्ट्रवादीचे, समीर भुजबळ हे त्यांचे पुतणे हे खासदार राहिलेले आहेत नाशिकमधून, त्याच्यामुळे त्यांना उमेदवारी देण्यात यावी अशा संदर्भातली चर्चा झाली महायुतीमध्ये. आणि त्यानंतर पुन्हा एक वेगळा ट्विस्ट आला, भाजपा या जागेवर दावा करायला लागली. इथले आमदार जे आहेत तर ते देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गेले, त्यांनी सांगितलं की ही जागा आपल्याला मिळायला पाहिजे कारण नाशिक हे धर्मक्षेत्र आहे, नाशिकमध्ये कुंभमेळा होत असतो, त्यामुळे एकूणच या जागेसंदर्भात अनेक चर्चा झाल्या, मतमतांतर झाली. मात्र अखेर एकनाथ शिंदे यांनी ही जागा आपल्याकडे राखण्यात यश मिळवलेलं आहे आणि उत्तर महाराष्ट्रातली शिवसेनेची म्हणजे शिंदेच्या शिवसेनेची ही एकमेव जागा आहे, त्याच्यामुळे या जागेवर त्यांचा दावा होता. विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांना पण तिकीट मिळेल की नाही, कारण शिंदे गट यांच्यामध्ये सुद्धा काही उमेदवार समोर आलेले होते, त्याच्यामुळे अखेर हेमंत गोडसे यांच्याच नावावर शिक्कामोर्तब हे एकनाथ शिंदे यांनी केलं आणि या संदर्भातली अधिकृत घोषणा आज होऊ शकते.
हम्म अगदी अगदी नक्कीच डॉक्टर राहुल रनाळकरजी, धन्यवाद Saam टीव्हीशी बोलल्याबद्दल. आपण पाहतो एकूणच नाशिकमधला हा तिढा आता सुटलेला आहे आणि नाशिकमधून अखेर हेमंत गोडसे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे.